मिथाली राज एक भारतीय माजी क्रिकेटपटू आणि महिला क्रिकेट संघाची माजी कर्णधार. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अनेक विक्रम करणारी आणि महिला क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारी खेळाडू. दोन हजार दहा, दोन हजार अकरा आणि दोन हजार बारामध्ये I C C जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर ती होती. तिने महिलांच्या एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यांमध्ये सात हजार धावांचा टप्पा ओलांडला आहे. एकदिवसीय विश्वचषकात सर्वाधिक वेळा कर्णधारपद भूषविणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू म्हणून मिथालीची ओळख आहे. तिच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ दोनदा एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम सामन्यापर्यंत पोचला. तिने दोन हजारमध्ये पहिल्यांदा आणि दोन हजार बावीस पर्यंत पाच वेळा विश्वचषक खेळला. दोन हजार चार ते दोन हजार बावीस पर्यंत भारतीय महिला क्रिकेट संघाचे तिने नेतृत्व केले. अर्जुन पुरस्कार, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आणि पद्मश्रीने तिला सन्मानित करण्यात आले आहे. भारतीय क्रिकेट चाहत्यांना महिला क्रिकेटच्या प्रेमात पाडणाऱ्या, महिला क्रिकेटपटूंच्या हक्कासाठी वेळप्रसंगी भांडणाऱ्या आणि भारताच्या महिला क्रिकेट संघाला वेगळी उंची गाठून देणाऱ्या मिथाली राजने आठ जून दोन हजार बावीस रोजी वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. या संदर्भात सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये मिथाली लिहिते, मी अगदी लहान मुलगी होते तेव्हा निळी जर्सी परिधान करून आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं होतं. हा प्रवास खूप मोठा होता. या काळात विविध प्रकारचे क्षण मला अनुभवायला मिळाले आणि पाहायला मिळाले. गेली तेवीस वर्षे माझ्या जीवनातील सर्वात उत्तम क्षणांपैकी होती. प्रत्येक प्रवासाप्रमाणे हा प्रवासही आता थांबत आहे. आज मी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील सर्व प्रकारांमधून निवृत्तीची घोषणा करत आहे. I don't seek validation from people. मी लोकांना खुश करण्यासाठी खेळत नाही. मला कुणाच्या प्रशस्तीपत्राची गरज नाही. लोकांनी माझ्या खेळावर शिक्कामोर्तब करण्याची गरज नाही, असं मिथाली राज जेव्हा म्हणाली होती तेव्हा अनेकांच्या कानाला हे वाक्य खटकलं होतं. पण मिथाली असं म्हणते तेव्हा तिच्या पाठीशी उभी असते ती तिची तेवीस वर्षांची प्रदीर्घ कारकीर्द. स्वतःला मैदानात टिकवून ठेवण्यासाठीच नाही तर स्वतःचा खेळही उंचवण्यासाठी केलेले सातत्यपूर्ण प्रयत्न. कसोटी आणि वनडे सामन्यात सर्वाधिक धावा करणारी, हायेस्ट रनमेकर म्हणून ओळखली जाणारी भारतीय महिला खेळाडू. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दहा हजार धावांचा टप्पा गाठणारी ही मिथाली. सध्या हैदराबादमध्ये राहणाऱ्या मिथाली राजचा जन्म तीन डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी राजस्थानातील जोधपूर येथे एका तामिळ भाषिक कुटुंबात झाला.
तिचे बालपण हैदराबादमध्ये गेले. तिने वयाच्या दहाव्या वर्षी क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि शालेय जीवनातच औपचारिक प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली. तिने हैदराबादमधील keys high school for girls आणि नंतर सिकंदराबादमधील Kasturba Gandhi junior college for वुमनमध्ये शिक्षण घेतले. तसा तिचा क्रिकेट प्रवास तिच्या मोठ्या भावापासून सुरू झाला. तो देखील क्रिकेट खेळायचा. मिथालीचे वडील निवृत्त एअरफोर्स सार्जंट होते. नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला तिच्या वडिलांनी ठरवलं की आठ वर्षांच्या मिथालीची उशिरापर्यंत झोपण्याची सवय बदलायला हवी. त्यांनी मिथालीला सिकंदराबाद येथील त्यांच्या भावाच्या क्रिकेट कोचिंग क्लासला नेलं. अकॅडमीमध्ये छोट्या मिथालीने बॅटिंग केली. त्यावेळी काही बॉल तिने लांबवर फटकावले. प्रशिक्षक ज्योतिप्रसाद यांना मिथालीची क्षमता ओळखण्यासाठी हे पुरेसं होतं. मिथाली तिच्या कठोर प्रशिक्षणाचं वर्णन करताना सांगते, ते सर्व जणू घोड्याच्या शर्यतीसारखं होतं. सहा तासांचं कोचिंग सत्र, बॅटऐवजी स्टंप वापरून बॉल मिडल करणं, दोन फिल्डर्समधून शिताफीने गॅप शोधणं, हार्ड लेदर बॉलशी जुळवून घेण्यासाठी दगडांचा वापर करून कॅच घेण्याचा सराव करणं, अशा अनेक गोष्टी प्रशिक्षणाचा भाग होत्या. दहाव्या वर्षी मिथालीने क्रिकेटकडे पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यासाठी भरतनाट्यम नृत्याचा त्याग करण्याचा कठीण निर्णय घेतला. ती म्हणते, नृत्य ही माझी वैयक्तिक आवड होती, मात्र मी क्रिकेटच्या अशा स्तरावर पोहोचले होते की त्यावेळी मला माझ्या प्राधान्यक्रमानुसार निर्णय घ्यावा लागणार होता आणि मी भरतनाट्यममधील करिअरचा त्याग करून क्रिकेटमधील करिअरवर फोकस केला. सव्वीस जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी तिनं अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. एकोणीसशे नव्याण्णवचा काळ आठवा. पाकिस्तान क्रिकेट संघ प्रदीर्घ काळानंतर भारत दौऱ्यावर होता. सचिन तेंडुलकर पाठदुखीने त्रस्त होता. अनिल कुंबळेनं पाकिस्तानचा सारा संघ बाद करण्याचा करिश्मा केला होता. तत्कालीन पंतप्रधान वाजपेयींनी स्वतः शांततेचा पैगाम घेऊन लाहोरला जाणं आणि कारगिल युद्ध असे ते दिवस. तेव्हा मोबाईल फोनही देशात फारसे आलेले नव्हते. सोयी सुविधा फारशा नव्हत्या. प्रसिद्धी माध्यमांना महिला क्रिकेटमध्ये रस नव्हता. तो काळ आणि आजच्या समाजमाध्यमी टी ट्वेंटीचा झटपट काळ. आज खेळात फक्त स्ट्राईक रेटच महत्त्वाचा, तंत्र नंतर. हायर अँड फायर हे सूत्र ही या काळाने आणलेली नवी नीती. हा काळ आता तुमची कालची कामगिरीच नाकारतो आणि म्हणतो की फक्त आजचा परफॉर्मन्स दाखव, नाहीतर निघ. एवढं सगळं बदललं तरी तेव्हाची मिथाली राज आजपर्यंत खेळत होती. नवीन आलेल्या तरुण मुलींसोबत स्पर्धेत उभी होती. स्ट्राईक रेटवरून बोलणी खात होती. प्रशिक्षकांना ब्लॅकमेल केल्याचे आरोप आणि टीका सहन करत, चुका करत शिकत होती. या तेवीस वर्षात तिने स्वतःला शोधलं आणि स्वतःच्या खेळालाही.
ज्या काळात तिनं खेळायला सुरुवात केली तेव्हा भारतीय महिला क्रिकेटपटू आमच्याकडे खेळाडू म्हणून पहा अशी विनवणी करत होत्या. आमची कामगिरी ही क्रिकेट म्हणून मोजा असं म्हणत होत्या. त्या काळात मिथाली, झुलन गोस्वामींचा प्रवास सुरू झाला. तो पुढे स्मृती मानधना, हरप्रीत कौर, शफाली वर्मा या खेळाडूंपर्यंत येता येता व्यावसायिक क्रिकेटची परिभाषा बोलू लागला. मिथाली राज हिने बारा कसोटी, दोनशे बत्तीस एकदिवसीय आणि एकोणनव्वद टी ट्वेंटी सामन्यात भारतीय संघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यापैकी बारा कसोटी सामन्यात एक शतक आणि चार अर्धशतकांच्या मदतीने तिने सहाशे नव्याण्णव धावा फटकावल्या. त्यामध्ये दोनशे चौदा ही तिची सर्वोच्च धावसंख्या होती. तर दोनशे बत्तीस एकदिवसीय सामन्यांमध्ये मिथालीने तब्बल पन्नास पूर्णांक अडुसष्टच्या सरासरीने सात हजार आठशे पाच धावा काढल्या आहेत. त्यामध्ये सात शतके आणि चौसष्ट अर्धशतकांचा समावेश आहे. तर टी ट्वेंटी क्रिकेटमध्येही मिथालीने चमक दाखवली. तिने एकोणनव्वद टी ट्वेंटी सामन्यात सदोतीस पूर्णांक बावन्नच्या सरासरीने दोन हजार तीनशे चौसष्ट धावा जमवल्या. त्यामध्ये सतरा अर्धशतकांचा समावेश आहे. भारतीय महिला क्रिकेटमध्ये मिथाली राज नावाचं वादळ दोन दशक घोंगावत होतं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये तिने क्रिकेट विश्वात पदार्पण केलं तेव्हापासून दोन हजार बावीसमध्ये निवृत्ती जाहीर करेपर्यंत पाठीमागे वळून पाहिलं नाही. ओपनिंगला येऊन तिने खोऱ्याने रन्स केले. कर्णधार म्हणून भारताचा तिरंगा जगात फडकवला. तर मधल्या फळीत फलंदाजी करताना प्रतिस्पर्धी संघाला कित्येक वेळा हाराकिरी पत्करायला लावली. महिला प्रीमियर लीगमधील गुजरात जायंट्स संघाची मार्गदर्शक राहिलेल्या मिथालीचा आवाज या स्पर्धेची समालोचक म्हणून आपल्या कानावर आजही पडतो. पण महिला क्रिकेटच्या दोन पिढ्यांसोबत खेळलेल्या आणि महिला क्रिकेटला मुख्य प्रवाहात आणणाऱ्या मिथालीचं योगदान खूप मोठं आहे हे विसरता येणार नाही.
Finds the gap immediately and gets four. What a way to get off the mark for the Indian captain.
All the captains have a bit of fun with those. Turn and nicely played, elegantly played for four.
That's what she was waiting for. Just stayed back on the back foot, Mithali Raj.
About the Indian flag. What a great shot. Mithali Raj just showing that she can go over the boundary with ease. And a hundred comes up for India as well.
Clean strike. Straight back over Kristen Beam's head. Lovely footwork.
They need to pump this up.
Yet another half century coming in for the Indian skipper Mithali Raj.
It was my father who enrolled me uh, into cricket. It was his way of uh, inculcating discipline in me. So when I was a kid, I used to wake up as early as four A M in the morning and tag along with my brother and my father to the academy where my brother learned cricket. So as the only girl in the academy, I used to get the first preference to bat. So I think that, uh, developed the interest in me to, uh, take up this sport. In those days, um, you know, there were not many women athletes for young girls who are very keen to get into sport to look up to or to see them as a role model. In the last few years, those things have changed. We have our own women cricketers as a role model for young girls who want to take up women's cricket as a career. I believe everybody deserves to be successful and have a shot at fame. So be confident and keep learning from your experience.
Mithali Raj. संकलन, लेखन आणि निवेदन प्राचार्य डॉक्टर Pavan Mandavkar. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.